Malvan येथील राजकोट किल्ल्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. सरकारने अनुभव नसलेल्या शिल्पकाराला पुतळा तयार करण्यासाठी दिला. शिल्पकार जयदीप आपटेला लपवलं गेलं अशा प्रकारचेही आरोप करण्यात आले. तसंच एक सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीकडून निषेध मोर्चाही काढण्यात आला होता, ज्यामध्ये सरकारविरोधात जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. या सगळ्या घडामोडी घडत असताना शिल्पकार jaydeep apte फरार होता. मात्र त्याला चार सप्टेंबर रोजी पोलिसांनी अटक केली आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडली आणि त्यानंतरच शिल्पकार jaydeep apte हा फरार होता. जयदीपला शोधण्यासाठी पोलिसांनी सात पथकं तयार केली होती. जयदीप हा कल्याणमध्ये राहतो, तिथे जाऊन पोलिसांनी चौकशी केली होती. तसंच त्याचे नातेवाईक शहापूरमध्ये राहतात, तिथेही पोलिसांनी चौकशी केली, मात्र जयदीप सापडला नव्हता. चार सप्टेंबरच्या रात्री अंधाराचा फायदा घेऊन jaydeep apte पोलिसांची नजर चुकवून आई आणि पत्नीला त्याच्या राहत्या घरी भेटण्यासाठी आला होता. त्याचवेळी पोलिसांनी सापळा रचत त्याला अटक केली. आता जयदीपला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. दरम्यान या दुर्घटनेमुळे अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं काम जयदीप आपटेला कसं मिळालं? शिल्पकार म्हणून त्याला अनुभव नव्हता, तरीही इतका मोठा पुतळा उभारण्यासाठी त्याने काय तयारी केली? तसंच jaydeep apte आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची मैत्री आहे असं बोललं जातंय. ह्या आरोपामागचं तथ्य काय आहे? पुतळा कोसळल्यापासून jaydeep apte नेमका कुठे होता? त्याला पळून जाण्यात कुणी मदत केली? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याच्या या अटकेमुळे या प्रश्नांची उत्तरं मिळतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.